नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख. 2024ची सर्वात तुफानी कुस्ती आपल्याला डोंगराळ कुस्ती दंगलमध्ये बघायला भेटली मित्रांनो. प्रमोद काळे विरुद्ध गौरव देवरे चांदवड यांच्यामध्ये एक तुफानी कुस्ती आपल्याला बघायला भेटली मित्रांनो. आणि कळवाडी कुस्ती मैदानमध्ये गणेश पैलवान वायगाव विरुद्ध अनिल इगतपुरी नाशिक यांच्यामध्ये एक तुफानी कुस्ती आपल्याला बघायला भेटली. करसगाव कुस्ती मैदानमध्ये आपल्याला सईद पंजाबी मालेगाव विरुद्ध पर्वत काळे हरसुल यांच्यामध्ये एक तुफानी कुस्ती बघायला भेटली मित्रांनो. तर या सीझनमध्ये आपल्याला सईद पंजाबीचे तुफानी कुस्ती बघायला भेटले, गौरव देवरेच्या तुफानी कुस्त्या बघायला भेटल्या आणि आता गणेश पैलवान वायगावची एंट्री झाली मित्रांनो. तर येणाऱ्या दिवसामध्ये आपल्याला इन्फो युट्यूब चॅनलवरती तुफानी कुस्त्या बघायला भेटणार आहे मित्रांनो. तर आपल्यासाठी मित्रांनो, पर्वत काळेची आणि गौरव देवरेची ही कुस्ती आणि अनिल इगतपुरी नाशिकची आणि गणेश ऐरे वायगावची ही कुस्ती आपल्यासाठी. तर दोघं कुस्तीमध्ये बेस्ट कोणती कुस्ती आहे मित्रांनो, नक्की इन्फो युट्यूब चॅनलवरती कमेंट करा. आपल्यासाठी एक खास कुस्ती आहे मित्रांनो.